Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जोडवे म्हणजेच टोरिंगला भारतीय दागिन्यांमध्ये महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. यामुळे केवळ पायांचे सौंदर्य वाढत नाही, तर अनेक धार्मिक परंपरा जोडल्या गेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या जोडव्यांच्या नाजूक सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत, ज्या चांदीच्या जोडव्या तुम्हाला पाचशे रुपयांच्या आतच मिळून जातील. रोजच्या वापरासाठी साधे जोडवे चांगले ठरतात. बाजारात जोडव्यांचे अनेक प्रकार उपलब्ध आहेत. जोडव्यांची किंमत त्याची डिझाईन, वजन आणि शुद्धतेवर अवलंबून असते. तीनशे रुपयांपासून ते पाचशे रुपयांपर्यंत तुम्हाला हवे तसे जोडवे पाहायला मिळतील. हे जोडवे तुम्ही स्थानिक ज्वेलरीच्या दुकानातून किंवा ऑनलाईन खरेदी करू शकता. आधुनिक जोडव्यांमध्ये कुंदन, मीनाकारीचे काम केलेले असते. रोजच्या वापरासाठी साधे, कमी वजनाचे जोडवे अत्यंत सुंदर वाटतात. अनेक कुटुंबांमध्ये जोडवे विकत घेतल्यानंतर त्याची पूजा केली जाते. ही जोडवी लक्ष्मीचे प्रतीक मानली जाते. आकर्षक आणि नाजूक डिझाईनची अशी जोडवी डेली यूजसाठी अगदी परफेक्ट आहेत. जोडव्यांमध्ये सध्या अशा प्रकारचे डिझायनर, फॅन्सी, लाईट वेट चांदीची जोडवी घालणे महिला अधिक पसंत करतात आणि अशा नाजूक डिझाईनच्या जोडव्यांमध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्हाला नाजूक डिझाईन्स आवडत असतील तर असे पॅटर्न ट्राय करा आणि हेवी डिझाईनमध्ये असे पॅटर्न देखील खूप सुंदर वाटतात. फॅशन कितीही बदलली तरी नाजूक का होईना, पण स्त्रिया जोडवी पायात नक्कीच घालतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.